दोघाही भावाने आमच्याशी स्पष्टपणाने सांगितलं, आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्याशी सल्लामसलत करून आम्ही तो योग्य तो निर्णय घेऊ. आणि ते निर्णयापर्यंत आल्यानंतर या पक्षातील काही नेते मंडळींनी ज्यावेळा टीका करायला सुरू केली, मी त्यांना विचारलं, सांगितलं की एवढं हळवं होण्याची काय आवश्यकता नाही. एका बाजूला एका बाजूला काँग्रेसची सगळी मंडळी ही अनेक पक्षामध्ये जात आहेत. आता आपल्याला माहिती आहे की थोपटे साहेबांचे चिरंजीव आयुष्यभर होते, ते गेले. परवा आपले विश्वजित कदमांचे अतिशय जवळचे नातेवाईक जगताप माजी आमदार हे गेले. परवा पृथ्वीराज पाटील सांगलीचे गेले. अनेक आमदार मंडळी जात आहेत. मी माझ्या मित्राला सल्ला दिला, जर पी एन पाटील साहेबांचं आपलं आपलं एवढं जर प्रेम असेल, बंधुत्व आपण त्यांनी प्रेम केलं असेल आणि त्यांच्या चिरंजीवाने त्यांच्या सहकार्याने आपल्या भवितव्यासाठी काय विचार केला असेल तर त्याला अपशकून न करता त्यांच्या मागं राहणं आणि त्यांना आशीर्वाद देणं हे आपलं काम आहे आणि हे काम आम्ही स्वीकारलं. बंधू भगिनींनो, मगाशी मी दादांना सांगितलं, दादा आता राहुल पाटील, राजेश पाटील आणि पी एन पाटील साहेबांचा सगळा गट येण्यामुळं आपला राष्ट्रवादी काँग्रेस तर या जिल्ह्यातला बळकट झालेलाच आहे. यांच्या येण्यानं दहा हत्तीचं बळ तर आमच्या अंगामध्ये आलेलंच आहे, परंतु येणाऱ्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषद असेल, गोकुळ असेल, बाजार समिती, शेतकरी संघ, या सगळ्या निवडणुकामध्ये मला वाटतंय आता आमच्याशी कोण सामना करू शकेल असं चित्र आज या जिल्ह्यामध्ये नाही.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.